एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात सगळे प्राणी पक्षी अगदी आनंदाने राहत असत. जंगलाच्या मधोमध एक छोटेसे तळे होते. तळ्यात बदके, कासव आणि टुनटुन उड्या मारणारे बेडूक राहायचे. या सगळ्यांमध्ये झंपू नावाचे एक कासव होते. ते सतत बडबड करायचे. या बडबड्या कासवाची अप्पू आणि गप्पू नावाच्या बदकांशी अगदी छान मैत्री होती. अप्पू आणि गप्पू त्याला सतत चिडवायचे, झंप्या जरा कमी बोल, सतत आपली बडबड. पण झंपू काही ऐकायचाच नाही. झंपू इतका बडबडा होता की रस्त्याने एकटे चालताना सुद्धा तो बडबडतच चालायचा. सगळे कसे आनंदात होते. पण एकदा काय झाले मुलांनो, पावसाचे दिवस असून सुद्धा पाऊस काही पडेच ना. सगळे प्राणी पक्षी पावसाची अगदी वाट पाहायचे. काळे काळे ढग जमायचे, पण पाऊस काही पडायचा नाही. सगळ्या प्राण्यांना आता मात्र खूप काळजी वाटू लागली. असाच उन्हाळा वाढत राहिला तर ह्या तळ्यातले सगळे पाणी संपून जाईल. मग आपण कसे जगणार? सगळे विचार करू लागले. चिमणूबाई म्हणाल्या, आपण सर्व पक्ष्यांनी इथून उडून गेले पाहिजे, नाहीतर आपण मरून जाऊ. बेडूक दादा म्हणाला, हो बरोबर. सगळ्या प्राण्यांनी निघून जायचे, पक्ष्यांनी उडून जायचे, पण मरत नाही बसायचे. मग काय, सगळे पक्षी उडून गेले आणि प्राणीही निघून गेले. अप्पू, गप्पू आणि झंपू तिथेच राहिले. झंपू म्हणाला, मी कसा दुसऱ्या जंगलात जाणार? आता मी काय करू? मी तर इतका हळूहळू चालतो की दुसऱ्या जंगलात पोचेपर्यंत पुढचा पावसाळा यायचा. असे म्हणून झंपू रडू लागला. पण अप्पू आणि गप्पूने त्याला समजावले, हे बघ झंपू, आम्ही तुला सोडून कुठेही जाणार नाही. झंपू पुन्हा रडू लागला, अरे तुम्ही दोघे उडणार आणि मी हळूहळू चालणार, हे कसे काय जमणार? अप्पू गप्पू मात्र विचार करत बसले, आता काय बाई करायचे? तेवढ्यात अप्पूला एक युक्ती सुचली. अप्पू म्हणाला, गप्पू, तू आणि मी थोडे लांब जाऊन कुठे तळं दिसतंय का ते पाहूया आणि झंप्याला घ्यायला परत येऊया. झंपू मात्र परत रडू लागला, मला उडता येत नाही, आता मी काय करू?
अप्पू म्हणाला, अरे जरा बडबड बंद कर. आम्ही दोघे एक काठी आणतो. एका बाजूने गप्पू तोंडात काठी धरेल, एका बाजूने मी धरेन आणि तू बरोबर काठीचा मधला भाग तोंडात धर. आम्ही हळूहळू उडत तुला दुसऱ्या जंगलात घेऊन जाऊ. झंपूला आता सगळे पटले. अप्पू आणि गप्पू थोड्याच वेळात परत आले. अप्पू म्हणाला, गप्पू, पाणी तर सापडले रे, पण या झंपूला काठीला पकडून आपल्याला फार उडता येणार नाही. गप्पू म्हणाला, हो खरंच की, खूप उंच उडता येणार नाही, पण आपण थोडे थोडे उडत त्याला घेऊन जाऊच शकतो. तेवढ्यात तेथे झंपू आलाच. अप्पू, पाणी मिळाले का रे? गप्पू म्हणाला, हो तर. आता मात्र नीट ऐक, तुझी सततची बडबड बंद कर, नाहीतर तोंडातून ही काठी सटकून जाईल आणि तू जमिनीवर पडशील. झंप्या मात्र हो म्हणाला. अप्पू गप्पू त्याला घेऊन निघाले. पण मुलांनो, खरी मज्जा तर पुढे झाली. सुंदर सुंदर आकाश पाहून झंपू खूप खुश झाला. तो नेहमीप्रमाणे बडबड करायला गेला आणि तोंडातून काठी सुटून धुपकन खालीच पडला.